शुभ सकाळ सर्वांना. तर आज रविवारची सुट्टी आणि आज सकाळी सकाळी नंदी बैलवाला दारामध्ये आलेला होता. तर नंदी बैलाला विचारल्यावर तो लगेच पाऊस पडल का विचारल्यावर तो लगेच मान हलवायचा आणि उजवा पाऊल उचलून तो त्याची करामत दाखवीत असे.
का बाबा तुला अन्नाचा घास देतोय, सोन्याचा घास आयला जोडू.
तर शेतामध्ये आता जांभळं पिकायला सुरुवात झालेली आहे. मृगाचा पहिला पाऊस जेव्हा कच्च्या जांभळावरती पडतो आणि नंतर जांभळं पिकायला सुरुवात होते. तर बहिणीकडे गेले होते, तर बहिणीकडून अशा पद्धतीने हे कुबेरच्या झाडाचं रोप आणलंय मी. तर हे असं लावलंय मी आता शेणखत टाकून आणि छोटीशी इथं पण फांदी खोसली. तर बघूया आपण हे कुबेरचं झाड कसं येतं. तर असं म्हणतात कुबेरचं झाड हे आपल्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात असल्याने आपली खूप भरभराट होते आणि चांगलं असतं हे झाड, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करतं. तर आता बघूया आपण हे झाड कसं येतंय ते. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे मला फुलांची, फळांची, झाडांची आवड आहे. तर इथं जागा कमी आहे तरी मी माझं परसबाग तयार केलेली आहे आणि अशा प्रकारे वांग्याची झाडं, फुलांची झाडं आणि हा वेल लावलेला होता कारल्याचा मागच्या वर्षी, तर त्याचंच बी पडलं आणि त्याला भरपूर असे कारले लागलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे कारले या वेलाला लागलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे ताजा ताजा भाजीपाला पण खायला भेटतो. तर छोट्याशा जागेत मी अशा पद्धतीने हे भाजीपाला तयार केलेला आहे. आणि आता मला बी पण ठेवायची आवड आहे, तर मी आपल्या इथं जे वांगे होते, वांगे लावलेले होते, तर ते वांगे मी काढून टाकले आणि याच्यामध्ये पुन्हा खत आणि नवीन माती टाकलेली आहे. आणि आता या गमिल्यामध्ये सुद्धा तुम्हाला मी पालकाची भाजी दाखवली होती, तर आता हा तो पालक पण खराब झालेला होता, तर या गमिल्यामध्ये पण मी तो पालक काढून टाकला आणि याच्यामध्ये नवीन माती टाकलेली आहे. तर थोडंसं पाणी टाकून आणि 2 दिवस याला ठेवलं तसंच. तर आता मी हे पालकाचं बी यामध्ये पेरणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने असतं हे पालकाचं बी. तर आता याच्यामध्ये आपण हे पेरू पालकाचं बी. तर आपल्या 2-3 वेळेस भाजी आमची या पालकाची झालेली होती. तर ताजी ताजी भाजी आपल्याला काढता येते आणि मुलांना पण डब्यासाठी किंवा अचानक काही खाऊ वाटलं तर आपण करून देऊ शकतो. तर हे पहा अशा पद्धतीने मी आता या गमिल्यामध्ये पुन्हा पालक पेरलाय. तर आपले हे जे फुटलेले गमिले असतात ना, तर याचा काही जास्त वापर आपण करीत नाही, तर मग अशा पद्धतीने आपण वापर करायचा. तर हे पण एक गमिला आहे माझ्याकडं, तर याच्यामध्ये पण आपण पालक पेरू.
तर असं बी जपून ठेवलं ना तर असं काम येतं. आणि हे तेलाचे 2 डबे होते माझ्याकडं, तर ह्यामध्ये मी लावलेली आहे हळद. तर हे पहा हळदीचं मस्त असं उगवलंय. तर त्या 3 डब्यामधलं नाही उगवलं अजून, पण याच्यातलं उगवलंय. आणि आता हे वांग्याचं बी आहे. तर मागच्या वर्षी आपण जे वांगे लावले होते ना, तर ते वांगे नाही, आता हे वेगळे वांगे आहेत. तर मागच्या वर्षी गावरान वांगे मी लावलेले होते, पण यावर्षी बहिणीकडून अशा पद्धतीने बी आपल्याला वांग्याचं आलेलं आहे आणि ते असे लांब लांब वांगे आहेत. तर आता हे बी पण मी इथं पेरणार आहे. आणि हे आहे धने, तर धने पण माती कालून ठेवलेले आहेत मी. तर हे पहा असे माती कालून धने पण ठेवलेले आहेत. तर हे पण आता आपण या रानामध्ये पेरून देऊ. तर हे छोटंसंच आपलं तयार केलेलं आहे रान, पण त्यामध्ये सगळं काही मस्त येतं. तर तुम्हाला मी भरपूर वेळा असं दाखवलेलं आहे. आणि आता हे जे बी आहे वांग्याचं, हे मी आता असं कडीकडीने लावणार आहे. तर तुम्हाला मी उगवल्यावर नक्की दाखवेन. तर इथं माझ्याकडं ही पिवळी जास्वंदी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदीचे प्रकार आहेत. आणि हे ब्रह्मकमळ आहे. आणि तिकडं पुदिना, कोरफड, तुळस सर्व काही छोट्याशा जागेत मी लावलेलं आहे. आणि इथं गवती चहा आहे, तर रोज गवती चहा टाकून आपण चहा करतो. आणि ही जांभळ्या कलरची शेवंती आहे, तर ती खूपच पांगलेली होती, तर ती कमी केली मी आता. आणि आता हे जे वांग्याचं बी आहे ते टाकते मी आता इकडं. आणि हे सगळं उगवल्यावर मी तुम्हाला परत व्हिडिओमध्ये दाखवीन. तर चला, खूप छान असं. आणि ही केळी आहे, तर ते केळीला छान असं घड आलेला आहे केळीचा. तर उन्हाने थोडंसं कोमेजलाय तो, पण चांगला आलाय. तर चला आता मी इथे हे बी टाकून घेते आता अगोदर. वांग्याचं झाड मोठे मोठे होते, त्याच्यामुळे आता हे बी आपल्याला आहे ना पातळ असं पेरायचं. थोडेसे झाड उगवले पाहिजे आणि ते आपण नंतर दाट झाल्यावर उपटून पण टाकू. तर आता अशा पद्धतीने आपण ही परत परसबाग तयार करणार आहोत. तर मला झाडांची खूप आवड आहे, त्याच्यामध्ये माझं मन पण रमतं, त्यामुळं मी आता हे करत असते. तर पाहू आता हे धने उगवतेत का नाही. त्याच्यामध्ये पुन्हा काळी माती टाकली, खत टाकलं, शेणखत, आणि आता छान असं हे पुन्हा आपलं नवीन भाजीपाला तयार होईल.
तर मैत्रिणींना कोणाला कोणाला अशी आवड आहे, तर मला खूप आवडतं असं मोकळ्या वेळेत हे असं करायला उद्योग. तर आपल्या घरचा भाजीपाला पण होऊन जातो आणि मन पण रमून जातो. तर चला आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आपल्या शेतात. तर शेतात लावलेली आहे कपाशी. तर कपाशी कशी उगवली आहे ना, ऋग्वेद ऋषांक घरी आल्यावर आहे ना, आज शनिवार आहे तर दुपारची सुट्टी, तर मी त्यांना घेऊन जाणार आहे शेतात. तर चला तुम्हाला पण दाखवीन. तर चला भेटूया शेतात. तर इथं झाडावरती पक्ष्यांसाठी आंबे ठेवलेले होते, तर पक्ष्यांनी ते खाल्लेले आहेत. आणि ऋग्वेद ऋषांचं इथं झाडावर बसून कुरकुरे खाण्याचं काम सुरू आहे. त्यांच्याबरोबर राजलक्ष्मी ही आहे. आणि आता आपली कपाशी मी तुम्हाला दाखवते. गवारीचं बी लावलंय आता इथं कडीकडीनी या दंडानी, आणि ज्योती लावते इकडं कारल्याची वेल. आणि ऋग्वेद ऋषांक पहा कसे खेळतात वावरात, फार मोकळी सुटून जातात पोरं. तर रानात आलोय, पण रानात अजून काही मन लागत नाही, कपाशी बारीक बारीक आहे त्याच्यामुळं. तर चला आता मस्त निघतात भाजीपुरते, काही इकडं पण भरपूर आहेत शेवग्याच्या शेंगा. आणि पहा आपली कपाशी मस्त अशी आली, फवारा मारलेला दिसतोय. लांबपर्यंत कपाशी, बारीक बारीकच आहे अजून. तर तुम्हाला माहीतच आहे, इथं शेजारीच ऋग्वेद ऋषांची लहानपणीची बालवाडी आहे आणि इथं खूप अशा खेळण्या आहेत. तर हे व्हिडिओ मी भरपूर असे तुम्हाला टाकलेले आहेत आपल्या चॅनलवर. आणि इथं खूप मोठं असं जांभळीचं झाड आहे, तर जांभळं ही आम्ही संकेत मामाकडून पाडून घेणार आहोत. तर जोपर्यंत आता मुलं खेळतात तर आम्ही ज्योती आणि मी जाणार आहोत गवारीच्या शेंगा तोडायला.
वानोळा दिला काय आम्हाला,
<laughs> मस्त भारी झाले होते डाळिंब. गेले का आता?
गेले सगळे.
असं बाई, भारी.
तर खूप दिवसातून वावरात आल्यावर शेजारणीचा वानोळा भेटतोच आम्हाला. तर डाळिंब भेटलीत आणि इथं गवारीच्या शेंगा आहेत. तर आता आम्ही तोडणार आहोत दोघी गवार. तर आज शेतात आल्यावर शेवग्याच्या शेंगा, गवारीच्या शेंगा आणि एक भोपळं पण दिलं होतं सुनीताने आम्हाला आणि डाळिंब अशा पद्धतीने आम्हाला वानोळा शेतातला जमा झालेला होता. तर खेडेगावात अशा पद्धतीने अजूनही एकमेकांना शेअर करून सर्व काही खात असतात. तर सुनीताचे डाळिंब गेलेले होते शेतातले, तर तिने त्याचा थोडासा वानोळा आम्हालाही दिलेला होता. आणि आता मुलं इथं खेळत आहेत, तोपर्यंत आम्ही थोड्याशा गवारीच्या शेंगा तोडतो. आणि आता संकेत मामा रानातून आल्यावर त्याच्याकडून आम्ही जांभळं पाडून घेणार आहोत.
इथं नाही काही त्याला.
अरे हाय हाय हाय, अरे हाय हाय, अरे अरे अरे.
नाही त्याला काही संकेत.
निर्धार संकेत तू घे. तर अशा पद्धतीने मुलांची ही शनिवार रविवारची सुट्टी मार्गी लागलेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.